नमस्कार मंडळी, अभिनेत्री रुपाली गांगुलीची अनुपमा मालिका गेल्या काही वर्षांपासून प्रेक्षकांचं खळखळून मनोरंजन करत आहे. या मालिकेत आतापर्यंत अनेक नवे ट्विस्ट आलेले प्रेक्षकांनी पाहिले. याशिवाय अनेक कलाकारही मालिकेत आले आणि गेले. अशातच आता अनुपमा मालिकेविषयी नवी अपडेट समोर आली आहे. प्रसिद्ध अभिनेत्री आता ही मालिका सोडणार असल्याचं समोर आले. अनुपमा मालिका सुरू होऊन आता जवळपास तीन वर्ष होत आली. या तीन वर्षांमध्ये मालिकेत अनेक वळणे आली. लीप वर्ष दाखवल्यानंतर नवे चेहरे मालिकेत पाहायला मिळाले. यातीलच एक नवा चेहरा होता तो श्रुतीचा. मालिकेत अभिनेत्री सुकीर्ती कांडपालने श्रुतीची भूमिका साकारलेली पाहायला मिळाली. सुकीर्तीने अनुपमाचा दुसरा नवरा अनुजच्या फियांसे म्हणजेच होणाऱ्या बायकोच्या भूमिकेमुळे मालिकेत मिर्च मसाला पाहायला मिळाला. मात्र आता श्रुती म्हणजे सुकीर्ती अनुपमा मालिका सोडणार असल्याचं समोर आले. सुकीर्ती ही पहिलीच कलाकार नाही जी अनुपमा मालिका सोडत आहे. यापूर्वी बरेच कलाकार मालिका सोडून गेले. यामध्ये पारस आणि आशिष यांचाही समावेश आहे. दरम्यान मालिकेत सध्या दाखवण्यात येत आहे की अनुज श्रुतीसोबत नातं तोडतो. श्रुती अनुपमाचं रेस्टॉरंट बंद करण्याचा कट रचते, ज्यामुळे अनुज तिच्यावर संतापतो आणि तिच्याशी नातं तोडतो. श्रुती माफी मागते, मात्र अनुज तिला माफ करू शकत नाही व तो नातं संपवण्याचा निर्णय घेतो. त्यामुळे सध्या मालिकेतून श्रुतीची भूमिका संप.